Hi guys, so आजचा आपला टॉपिक काय आहे? आपण MBBS बद्दल डिस्कस करणार आहोत. लास्ट व्हिडिओमध्ये आपण काय डिस्कस केलेलं आहे? MBBS गव्हर्नमेंटचा कट ऑफ किती मार्काने वाढलेला आहे 2023पेक्षा, तो देखील गव्हर्नमेंटचा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस करणार आहोत MBBS प्रायव्हेटचा 2024चा कट ऑफ किती आलेला आहे, 2023च्या तुलनेत किती मार्कांनी कट ऑफ कॅटेगरी वाईज वाढलेला आहे, आपण ते देखील डिस्कस करणार आहोत. आणि 2024ला सेकंड राऊंडसाठी कट ऑफ किती मार्काने खाली येऊ शकतो, आपण ते देखील पाहू. त्यानंतर प्रायव्हेटचे MBBSचे दोन कॉलेज गेल्या राऊंडला ॲड झाले नव्हते, ते पुढच्या राऊंडला ॲड होतील का, आपण हे देखील डिस्कस करणार आहोत. आणि ओव्हरऑल 540, 550, 560, 570, 580, 590 जे विद्यार्थी वेटिंग लिस्टमध्ये आहेत त्या विद्यार्थ्यांना शेवटपर्यंत महाराष्ट्रामध्ये प्रायव्हेटचं तरी कॉलेज भेटेल का, आपण ते देखील डिस्कस करणार आहोत. ओव्हरऑल सर्व आपण स्टेप बाय स्टेप डिस्कस करू. ओके, सो गाईज, आजचा आपला टॉपिक काय आहे? MBBS प्रायव्हेटचा फर्स्ट राऊंडचा रिझल्ट आउट झालेला आहे. आपण लास्ट व्हिडिओमध्ये गव्हर्नमेंटचा कट ऑफ पाहिला, आता या व्हिडिओमध्ये आपण प्रायव्हेटचा कट ऑफ पाहणार आहोत. 2024चा किती मार्काने वाढलेला आहे. त्यानंतर आपण ते कम्पेअर 2023च्या पहिल्या राऊंड सोबत कम्पेअर करणार आहोत. 2023चा जो पहिला राऊंड झाला होता प्रायव्हेटचा MBBSचा, त्यासोबत आपण ते कम्पेअर करणार आहोत कट ऑफ. त्यानंतर सेकंड राऊंडचा कट ऑफ किती मार्काने खाली येईल, आपण ते देखील डिस्कस करणार आहोत. त्यानंतर नवीन कॉलेजेसबद्दल आपण ते देखील पाहणार आहोत. आणि त्यानंतर अदर स्टेटची प्रॉब्लेम काय आहे, म्हणजे तुम्हाला अदर स्टेटला जर ॲडमिशन भेटले तर तुम्हाला महाराष्ट्रामध्ये थांबता येईल का प्रायव्हेटच्या विद्यार्थ्यांसाठी, आपण हे सर्व ओव्हरऑल डिस्कस करणार आहोत. आजचा टॉपिक समजला, आता व्हिडिओला सुरुवात करू. सो गाईज, पहिल्यांदा पाहणार आहोत प्रायव्हेट MBBSचा 2023चा पहिल्या राऊंडचा कट ऑफ कोणता, MBBS private 2024-23चा कट ऑफ. आणि ते देखील आपण कशासोबत कम्पेअर करणार आहोत? MBBS private first round cut off 2024 सोबत कम्पेअर करणार आहोत. लास्ट व्हिडिओमध्ये मी जसं कम्पेअर केलं होतं तसंच category wise one by one share करेल, म्हणजे अगोदर 2023, त्यानंतर 2024 आणि फरक किती आलेला आहे. ओके, आलं लक्षात? ठीक आहे. सो गाईज, 2023ला प्रायव्हेटचा पहिल्या राऊंडचा कट ऑफ ओपनचा पहा, ओपनचा 534 गेला होता, 534, आणि SML होती 6507, 6507. आता 2024ला किती गेलेला आहे कट ऑफ ओपनचा? 602, 602 कट ऑफ गेलेला आहे. आणि SML काय आहे? 6633, 6633 SML आहे. आणि कट ऑफ कितीने वाढला आहे यावर्षी?
68 मार्काने वाढलेला आहे पहिल्या राऊंडसाठी बरं का. पहिल्या राऊंडसाठी गेल्या वर्षीच्या तुलनेत, 2023च्या तुलनेत पहिल्या राऊंडचा कट ऑफ 68 मार्कांनी वाढलेला आहे ओपन कॅटेगरीसाठी. ओके, त्यानंतर SC category पाहू. पहिल्यांदा 2023चा कट ऑफ 472 पहिल्या राऊंडचा कट ऑफ आहे. SML काय आहे? एक साधारणतः 10,973, 10,973 SML आहे. त्यानंतर SC कॅटेगरीसाठी 2024चा कट ऑफ काय आला यावर्षी पहिल्या राऊंडसाठी? 538. SML काय आहे? 13. आणि हा कट ऑफ कितीने वाढलेला आहे? 66 मार्कांनी वाढलेला आहे. कट ऑफ खूप वाढलेला आहे गाईज गेल्या वर्षीच्या तुलनेत. एक्सपेक्टेड 30 ते 40 मार्कांनी तरी वाढायला पाहिजे, पण 60च्या पुढेच वाढलेला आहे कट ऑफ, 60च्या पुढेच वाढलेला आहे. ओके, आता 2023चा ST कॅटेगरीचा कट ऑफ पहा. पहिल्या राऊंडचा 338. ओके, SML काय आहे? 21,600. 2024चा कट ऑफ काय आला? 402, 402 कट ऑफ आला. आणि SML काय आहे? 26,449, 26,449 ही 2024ची SML आहे ST कॅटेगरीसाठी. आणि 64 मार्कांनी स्कोर वाढलेला आहे, 64 मार्कांनी. ओके, त्यानंतर VJ category, VJ कॅटेगरीचा 2023चा प्रायव्हेटचा कट ऑफ काय होता MBBSचा? 508. SML होती 8,451. ओके, आता 2024चा स्कोर काय आहे? 589, 589 कट ऑफ आहे. आणि SML काय आहे? 8,173, 8,173. या ठिकाणी 81 मार्कांनी कट ऑफ वाढलेला आहे VJ कॅटेगरीसाठी. ओके, त्यानंतर NT1, NT1 कॅटेगरीसाठी 2023चा पहिल्या राऊंडचा MBBSचा कट ऑफ 482, SML काय आहे? 10,304. त्यानंतर 2024 साठी किती कट ऑफ आहे? 563 आणि SML काय आहे? 11,025. आणि या ठिकाणी हा देखील कट ऑफ 81 मार्कानेच वाढलेला आहे. आता त्यानंतर आपण NT2 पाहू. NT2 पहिल्या राऊंडचा कट ऑफ 2023चा 530, SML आहे 6,825, 6,825. त्यानंतर NT2चा स्कोर काय आहे? NT2चा स्कोर 2024चा 602 आणि SML काय आहे? 6,703. ही NT2 साठी SML आलेली आहे आणि हा कट ऑफ वाढलेला आहे 72 मार्कांनी. हा कट ऑफ 72 मार्कांनी वाढलेला आहे. सो गाईस, त्यानंतर NT3चा कट ऑफ पहा, म्हणजेच NTD चा कट ऑफ 2023चा पहिल्या राऊंडचा कट ऑफ MBBSचा 534 होता. पहिले 534चा पहिल्या राऊंडचा कट ऑफ. SML काय होती? 6512, 6512. आणि 2024 साठी कट ऑफ काय आहे? 602, 602 कट ऑफ आहे NTD साठी, म्हणजे NT3 साठी. आणि SML किती आहे? 6649. म्हणजेच या ठिकाणी 68 मार्कांनी कट ऑफ वाढलेला आहे, 68 मार्कांनी. ओके. त्यानंतर OBC oblique SBC, OBC oblique SBC 531 होता 2023ला पहिल्या राऊंडचा कट ऑफ आणि SML होती 6701. 2024चा कट ऑफ काय आहे? 602 आणि SML काय आहे? 6697. या ठिकाणी 71 मार्कांनी कट ऑफ वाढलेला आहे. SEBC 2023ला नव्हती, 2024ला आलेली आहे. तर 2024 साठी SEBCचा कट ऑफ गेलेला आहे प्रायव्हेटचा महाराष्ट्रामध्ये 600, ॲक्युरेट 600. आणि SML काय आहे? 6983, 6983 ही SML आहे. आलं लक्षात? 2023चं आणि 2024चं मी तुम्हाला कम्पेअर केलेलं आहे. आगाईच आताच क्लिअर करतो मी 2023 सोबत तुम्हाला कम्पेअर काय केलेलं सांगू का? कारण की यामध्ये तुम्हाला समजते की कट ऑफ किती मार्कांनी वाढलेला आहे. या सिनारिओमध्ये समजेल आपल्याला कट ऑफ किती मार्काने खाली येईल. एकदमच 10, 15, 20 मार्कांनी कट ऑफ खाली कधी येत नसतो गाईज. आता सांगतो तुम्हाला, 10, 15, 20 मार्कांनी कट ऑफ कधीही 2 ते 5, 4 ते साधारणतः 10 ते आतच कट ऑफ खाली येऊ शकतो. आता सांगतो तुम्हाला मी. आणि यावर्षी तर 3 राऊंडपर्यंत विद्यार्थी थांबणार आहे, त्यामुळे जे काय असेल चौथ्या राऊंडला असेल. ओके, जे काय असेल चौथ्या राऊंडला, गव्हर्नमेंट MBBS असेल, गव्हर्नमेंट MBBS असेल किंवा प्रायव्हेट MBBS असेल, जे काय असेल चौथ्या राऊंडला असेल. आलं लक्षात? तुम्हाला हा कट ऑफ समजला. आता सांगतो, जास्त खुश व्हायची गरज नाहीये, कारण की कट ऑफ हा 2 ते 10 मार्कानेच खाली येत राहतो आणि त्या सिनारिओमध्ये तुम्हाला वेट करावं लागेल. वेट करताल तर बेनिफिट भेटेल, नाहीतर अदर स्टेटचे पण चान्स जाईल तुमचा, अदर स्टेटचा पण. त्यामुळे तुमचं चॉईस असेल, तुमचं डिसिजन असेल, तुम्हाला रिस्क घेऊन महाराष्ट्रामध्ये थांबायचं आहे चौथ्या राऊंडपर्यंत का आपलं आपलं अदर स्टेटला ॲडमिशन घ्यायचं आहे. आत्ताच क्लिअर करतो मी तुम्हाला, अगोदरच्या ज्या माझ्या अगोदरचे व्हिडिओ होते त्यामध्ये तुम्हाला शेवटचा जो कट ऑफ सांगितलेला आहे, शेवटचा विद्यार्थी 2024ला तेवढाच लागेल, शेवटचा विद्यार्थी, जे की तुम्हाला 1.5 महिन्यांना समजेलच. ओके, आलं लक्षात? आता त्यानंतर आपण पाहणार आहोत, आता काही टॉपिक्स आहेत मी तुम्हाला क्लिअर करतो. ओके, सो गाईज, आता मी तुम्हाला काही टॉपिक्स क्लिअर करत आहे, ते थोडेसे इम्पॉर्टंट टॉपिक्स आहेत, ते तुम्हाला 100% कामाला येतील. काय करायचं आहे. ओके, आता वन बाय वन पाहू. पहिल्यांदा नोट 1 गाईज, नोट 1.
दोन जे प्रायव्हेटचे नवीन कॉलेज आले होते, दोन जे प्रायव्हेटचे नवीन कॉलेज आले होते ते पहिल्या राऊंडला आले नाहीयेत, पहिल्या राऊंडला ॲड झाले नव्हते, पहिल्या राऊंडला ॲड झाले नव्हते. आता ते दुसऱ्या राऊंडला ॲड होतील किंवा तिसऱ्या राऊंडला ॲड होतील, काही माहीत नाहीये. यामध्ये छत्रपती संभाजीनगरचं एक कॉलेज आहे आणि दुसरं आहे सातारा. आता साताऱ्याच्या कॉलेजचं तर मला माहीत नाही कशामुळे ॲड केलेलं आहे. सेट मॅट्रिक्समध्ये त्या ठिकाणी त्यांना 0 जागा दिलेल्या आहेत, ॲड करायची गरजच नव्हती. काय मला काही समजत नाही CET सेलचं. आणि संभाजीनगरसाठी किती जागा आहेत? फक्त 50 जागा आहेत, फक्त आणि फक्त 50 जागा दिलेल्या आहेत आणि साताऱ्यासाठी 0. आता पाहू नेक्स्ट सेट मॅट्रिक्समध्ये, म्हणजेच राऊंड 2च्या अगोदरच्या सेट मॅट्रिक्समध्ये काय पोझिशन राहील, किती सीट्स येतील. सो आता सांगतो, गव्हर्नमेंट प्रायव्हेटसाठी 3 तरी कॉलेज येतील, 2 कॉलेज तर अपडेट झालेले आहेत, पण बाकीच्या कॉलेजलाही परमिशन भेटू शकते, ते पण कधी दुसऱ्या किंवा तिसऱ्या राऊंडला. हा देखील सिनारो आहे, आलं लक्षात? ठीक आहे. त्यानंतर सो गाईज, त्यानंतर काय आहे, नोट 2 बद्दल आपण पाहणार आहोत. नोट 2 काय आहे पहा, VJ, NT1, NT2 आणि NT3. NT1, VJ, NT1, NT2 आणि NT3 या 4 कॅटेगरी ज्या आहेत ना, यांच्यासाठी जास्त सीट्स नाहीयेत, जास्त सीट्स नसतात. आत्ता सांगतो तुम्हाला, जास्त सीट्स नसतात या कॅटेगरीसाठी प्रायव्हेट MBBS, आलं लक्षात? ठीक आहे. तर त्यांना वेट करायचं असेल तर त्यांच्या रिस्कवरती वेट करावं लागेल या 4 कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना. कोणत्या? सो गाईज, या 4 कॅटेगरीला जास्त सीट्स नसतात. कोणत्या कॅटेगरी आहेत? VJ, NT1, NT2, NT3 या 4 कॅटेगरीला जास्त रिझर्वेशन नसतं. यांना जर वेट करायचं असेल तर तुम्हाला तुमच्या रिस्कवरती वेट करावं लागेल, कारण की तुम्हाला सीट ओपनमधून भेटेल पण 2 ते 5 पर्यंतच. त्यामुळे जे विद्यार्थी वेटिंगमध्ये आहेत त्या विद्यार्थ्यांना वेट करावं लागेल, ते पण तुमच्या रिस्कवरती. कन्फर्मेशन नसतं, आता सांगतो तुम्हाला, बिलकुल कन्फर्मेशन नाहीये काय आहे कसं आहे. तुम्हाला वेट करायचं असेल तुमच्या रिस्कवरती करावं लागेल, आलं लक्षात? ठीक आहे. त्यानंतर नोट 3. आता नोट 3 काय आहे बघा, सेकंड राऊंडचा कट ऑफ हा 3 ते 7 मार्कानेच खाली येईल, आलं लक्षात? ठीक आहे. त्यानंतर नोट 4, अदर स्टेटची काउन्सिलिंग सुरू झालेली आहे, सर्वांनी पाहिलेली आहे. अदर स्टेटची काउन्सिलिंग सुरू झालेली आहे, पहिला राऊंड लागलेला आहे आणि विद्यार्थ्यांना कॉलेज भेटलेलं आहे. आता पहिल्या राऊंडला प्री एक्झिट घेतील किंवा सोडून देतील, पण सेकंड राऊंडला तर तुम्हाला काही तर करावं लागेल ना. सेकंड राऊंडला अदर स्टेटचा आहे, तर फर्स्ट राऊंडचा रिझल्ट तुम्हाला दिसले, आता ते सांगितलेलं आहे, पण सेकंड राऊंड देखील लवकर होणार त्यांचा.
2nd Round कधी होईल? महाराष्ट्राच्या तिसऱ्या राऊंड अगोदर, 2nd Round अगोदर होईल. त्यामुळे त्या विद्यार्थ्यांना डिसिजन घ्यायचं आहे, ऍडमिशन घ्यायचं आहे की महाराष्ट्रासाठी वेट करायचं आहे. खूप कन्फ्युजन आहे, पण तुमची रिस्क, तुमचं डिसिजन, चॉईसेस युअर्स. तुम्ही दुसऱ्याला ब्लेम करू शकत नाहीत, असं म्हणू शकत नाहीत सर तुम्ही सांगितलंय तर वेट करायला मला भेटलं नाही, असं नसतं काही. तुमची स्वतःची रिस्क असेल, तुमचं स्वतःचं डिसिजन असेल, दुसऱ्यावरती थोपायला तुम्हाला जमत नाहीये, दुसऱ्यावरती ब्लेम करायला तुम्हाला जमणार नाहीये. कारण की तुम्हाला जर वाटत असेल तुम्ही भेटू शकता कॉलेज तर वेट करा, जर तुम्हाला भीती वाटत असेल, रिस्क वाटत असेल तर 100% अदर स्टेटला ऍडमिशन घेऊन मोकळे व्हा. महाराष्ट्रासाठी वेट करायची गरज नाही. आताच क्लिअर होतो तुम्हाला, कारण की यावर्षी कट ऑफ खूप वाढलेला आहे. आलं लक्षात? सो गाईज, 2 राऊंड कंप्लीट होतात अदर स्टेटचे आपली महाराष्ट्राच्या काउन्सिलिंगच्या तिसऱ्या राऊंड अगोदर. काय म्हणतो, 2 राऊंड आहे ना कंप्लीट होणार अदर स्टेटचे, आणि ते पण आपल्या महाराष्ट्राच्या तिसऱ्या राऊंडच्या अगोदर. म्हणजे 2 राऊंड पर्यंत तुम्ही तिकडे फिक्स होऊन गेलात तर तुम्हाला महाराष्ट्रामध्ये जरी कॉलेज भेटलं तुम्हाला तिकडची पेनल्टी भरून इकडे यावं लागेल, जे की 14 लाख असेल, नाही तर पूर्ण कॉलेजची फीस ॲज पर त्यांच्या रूल्स होईल. त्यामुळे तुमची रिस्क आहे, तुमचं डिसिजन राहील. ओके, त्यानंतर नोट, हा पुढची नोट, 540, 550, 560, 570, 580, 590 हे जे विद्यार्थी आहेत ना वेट करणारे, ओपन, VJ, NT1, NT2, NT3 यांच्यासाठी तर जास्त शिल्लक नसतात. OBC, SEBC जे काही विद्यार्थी कॅटेगरीमध्ये आहेत ना, यांचा जो स्कोर आहे हा, या विद्यार्थ्यांना वेट करायचा आहे, वेट. आणि ते पण कसं, ते तुमच्या रिस्कवरती, तुमच्या रिस्कवरती. कारण की तुमचे जे चान्सेस आहेत, तुमचे जे चान्सेस आहेत लागण्याचे ते आहेत कधी, तिसरा आणि चौथ्या राऊंडला, आणि ते पण तुमच्या रिस्कवरती तुम्हाला थांबावं लागेल, तुमच्या रिस्कवरती तुम्हाला थांबावं लागेल. भेटेल पण चान्सेस नाही आहेत, कारण की तुम्ही रिस्क घेतलात आणि जर नाही भेटलं तर तुम्हाला रिपीट करावं लागेल, आणि जर भेटलं तर तुम्हाला काही प्रॉब्लेम नाही, कारण की अदर स्टेटचे 2 राऊंड हे महाराष्ट्राच्या तिसऱ्या राऊंड अगोदर होतात. अदर स्टेटला जर तुम्ही ऍडमिशन घेतलं तर महाराष्ट्रामध्ये कॉलेज भेटून काही फायदा नाहीये, आणि महाराष्ट्रामध्ये जर कॉलेज भेटलं नाही तर अदर स्टेटला लेट ऍडमिशन नाहीच होणार. त्यामुळे हे मेन डिसिजन आहे तुम्हाला आणि तुमच्या पॅरेंट्सला डिसिजन घ्यायचं आहे. महाराष्ट्रासाठी तुम्हाला रिस्क घ्यायची आहे की अदर स्टेटला ऍडमिशन कन्फर्म करून तुम्हाला महाराष्ट्रामधून बाहेर पडायचं आहे. डिपेंडिंग your risk, तुमच्या रिस्कवरती डिपेंड राहणार. ओके, ठीक आहे. त्यानंतर आता रिझन सांगतो तुम्हाला मी. फोर्थ राऊंड पर्यंत आहे ना, जर जागा सर्व भरल्या, हा आता सांगतो तुम्हाला, आता या राऊंडचे हे इथपर्यंत विद्यार्थी वेट करायले 590 पर्यंत, आणि चौथ्या राऊंड पर्यंत जर सर्व जागा भरल्या हा, तर काय प्रॉब्लेम येणार? सीट शिल्लक नाहीत राहणार. महाराष्ट्रामध्ये सीट्स MBBSच्या नाहीत शिल्लक राहणार. त्यामुळे या विद्यार्थ्यांना जर सीट नाही भेटली तर मी काही करू शकणार नाहीये, कारण की मी दोन्ही पद्धतीने सांगत आहे तुम्हाला. अदर स्टेटला पण घेऊ शकतात, महाराष्ट्रासाठी पण वेट करू शकतात. कारण की चौथ्या राऊंडपर्यंत जर जागा शिल्लक नाही राहिल्या, चौथ्या राऊंडपर्यंत जर जागा शिल्लक नाही राहिल्या, पुढचा पाहिलं नाहीये मी, पण जस्ट मी तुम्हाला वॉर्निंग देतो मी, जर जागा शिल्लक नाही राहिल्या तर तुमची रिस्क राहील की तुम्हाला काय करायचं आहे. आलं लक्षात? ठीक आहे. आता त्यानंतर पहा नोट, हा पुढची नोट गाईज, तिसऱ्या राऊंडपर्यंत, हा तिसऱ्या राऊंडपर्यंत आहे ना, तिसरा बरं का, तिसऱ्या राऊंडपर्यंत, दुसरा गेला, तिसऱ्या राऊंडपर्यंत एक साधारणतः 10 ते 20 मार्कांनी कट ऑफ आहे ना खाली येऊ शकतो तिसऱ्या राऊंडपर्यंत बरं का. तिसऱ्या राऊंडपर्यंत 10 ते 20 मार्कांनी तिसरा राऊंड बरं का. आता नॉट दुसरा राऊंड, दुसऱ्या राऊंडचा कट ऑफ मी तुम्हाला किती सांगितलेला आहे, 3 ते 7, आणि ओव्हरऑल तिसऱ्या राऊंडपर्यंत किती न जाईल, 10 ते 20च्या आत कट ऑफ खाली येऊ शकतो तिसऱ्या राऊंडपर्यंत. ओके, त्यामुळे फोर्थ राऊंडला काय म्हणते, फोर्थ राऊंडला जागा शिल्लक राहिल्या, फोर्थ राऊंडला जर जागा शिल्लक राहिल्या तर ओके, नाहीतर तुम्हाला रिपीट करावे लागेल. चौथ्या राऊंडपर्यंत जर जागा शिल्लक राहिल्या प्रायव्हेट MBBS साठी महाराष्ट्रामध्ये तर ओके, काही प्रॉब्लेम नाहीये. पण चौथ्या राऊंडपर्यंत जर जास्त जागा शिल्लक नाहीत राहिल्या, जास्त जागा शिल्लक नाहीत राहिल्या तर तुम्हाला हा एकच पर्याय राहील, रिपीट. कारण की अदर स्टेटची पण काउन्सिलिंग संपते, महाराष्ट्राचे BMS चे देखील राऊंड संपतात, वेटरनरीचे पण राऊंड संपतात, BDSचे पण राऊंड संपतात. इन शॉर्ट सर्व राऊंड संपतात महाराष्ट्राचा काउन्सिलिंग म्हणजे महाराष्ट्राचा MBBSचा चौथा राऊंड येईपर्यंत. कारण की प्रत्येकाचे 3 ते 4 राऊंड झालेले असतात, त्यामुळे तुम्हाला रिपीट शिवाय पर्याय नाहीये. आलं लक्षात? ठीक आहे. त्यानंतर आता शेवटचं ॲडवाइस, हा गाईज तुम्हाला ॲडवाइस, हा अदर स्टेटसाठी ॲडमिशन घ्यायचं असेल तुमची रिस्क, तुम्ही अदर स्टेटला ॲडमिशन घेत असाल तर तुमची रिस्क, ओके. आणि वाट महाराष्ट्रासाठी वाट पाहत असताल हे देखील तुमचीच रिस्क, महाराष्ट्रासाठी वाट पाहत असताल तर तुमचीच रिस्क, अदर स्टेटसाठी ॲडमिशन घेत असताल तर तुमचीच रिस्क. कारण की काउन्सिलिंग ही इझी नसते, त्यामुळे तुम्हाला काउन्सिलर जॉईन करावा लागतो. त्या सिनारिओमध्ये तुम्हाला तो समजून सांगू शकतो की तुम्हाला वेट करायचा आहे की अदर स्टेटला घ्यायचं आहे की एक्झॅक्टली तुम्हाला कुठपर्यंत थांबायचं आहे. कारण की चुकीच्या निर्णयामुळे, म्हणजे काही विद्यार्थ्यांनी काउन्सिलिंग लावलेली नाहीये, स्वतः स्वतः मनानेच करत आहेत, पण तुमच्या चुकीच्या निर्णयामुळे तुमचा खूप मोठा लॉस होऊ शकतो. आलं लक्षात? ठीक आहे. समजलं तुम्हाला आजचा टॉपिक काय आहे. काय अडचण वगैरे असेल तर मी माझा खाली नंबर दिलेला आहे, तुम्ही मला मेसेज किंवा कॉल करून डिस्कस करू शकता. I know call जर उचलण्यात येत नसेल, सो गाईज बिझी असेल मी, कारण की BSc nursing इंजिनिअरिंगचे ऑप्शन फॉर्म सुरू झालेले आहेत, सो थोडं तिकडे लक्ष द्यावं लागेल. आणि BMSC देखील 8 तारखेपासून काउन्सिलिंग सुरू होऊ शकते आपले ऑप्शन फॉर्मची, तर त्याची पण तयारी करावी लागते. त्यामुळे जर काय इम्पॉर्टंट असेल तर तुम्ही मला कॉल करून डिस्कस करू शकता, नाहीतर मेसेज करा व्हॉट्सअपवरती, काही प्रॉब्लेम नाही. मी तुम्हाला लेट जरी असेल तर आन्सर देईल, पण तुम्हाला लगेच आन्सर पाहिजे असेल तर कमेंटमध्ये टाईप करा तुमचा स्कोअर, तुमचा SML, तुमचा कॅटेगरी रँक, तुमची कॅटेगरी आणि तुम्हाला काय पाहिजे आहे, MBBS, BMS, BHMS, BPTH, BDS जे काय असेल तुम्ही कमेंटमध्ये नक्की विचारा. ओके, मी तुम्हाला लगेच आन्सर करेन. ठीक आहे, काय अडचण वगैरे असेल मला कॉल करा. Bye guys.